आठ बजकर बयालीस मिनट हुए। सुनते हैं मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सरन्यायाधीश भूषण गवई हे मुंबई दौऱ्यावर असताना राज्य सरकार आणि प्रशासकीय यंत्रणेकडून राजशिष्टाचाराचा भंग करून त्यांचा अवमान करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते नाना पटोले यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्राद्वारे केली आहे. सरन्यायाधीशांनी स्वतः आपल्या भाषणात राज्य सरकार आणि प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. त्यांच्या विधानामुळे संपूर्ण देशाचे लक्ष या प्रकाराकडे वळले असून हा फक्त प्रोटोकॉलचा भंग नव्हे तर एका विचारधारेचा आणि संवैधानिक मूल्याचा अवमान आहे, हा प्रश्न देखील उपस्थित होतो, असं पटोले यांनी म्हणाले. वर्धा येथील महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाच्या कुलगुरू प्रोफेसर कुमुद शर्मा यांनी आज नुकतीच नवी दिल्ली येथे केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांची शिष्टाचार भेट घेतली. विद्यापीठाच्या शैक्षणिक आणि प्रशासकीय घडामोडी, अडचणी आणि भावी योजनांची माहिती देणे हा या भेटीचा मुख्य उद्देश होता. या भेटीमुळे महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाला नवीन दिशा आणि गती मिळण्याची अपेक्षा आहे. पश्चिम नागपूरच्या दाभा येथील सार्वजनिक सुविधा आणि नो डेव्हलपमेंट झोनसाठी आरक्षित भूखंडावर प्रदर्शन केंद्राचे बांधकाम संदर्भात पश्चिम नागपूरचे आमदार आणि नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विकास ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करत संबंधित अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. ठाकरे यांनी त्यांना नागपूर सुधार प्रन्यासकडेही तक्रार देऊन सुद्धा बांधकाम तात्काळ थांबवण्याचे आणि जबाबदारांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. हवामान. आगामी काही तासात विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ आणि गडचिरोली जिल्ह्यातील काही ठिकाणी विजांसह वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील देखील काही ठिकाणी विजांसह वादळी वाऱ्याचा पाऊस होण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.